माझा सातबारा अद्ययावत सातबारा मोहीम पाचोरा तालुक्यात सुरू. क्षेत्रीय शासकीय व निमशासकीय कार्यालयासाठी शंभर दिवसांच्या कृती आराखड्याच्या अनुषंगाने नाविन्यपूर्ण उपक्रमाअंतर्गत माझा सातबारा अद्ययावत सातबारा मोहीम पाचोरा तालुक्यात राबवण्यात येत आहे. याचा लाभ घ्यावा असे आवाहन तहसीलदार विजय बनसोडे यांनी केले आहे. तेरा जानेवारीच्या शासन निर्णयानुसार क्षेत्रीय शासकीय व निमशासकीय कार्यालयासाठी शंभर दिवसांच्या कृती आराखड्याच्या अनुषंगाने नाविन्यपूर्ण उपक्रमाअंतर्गत माझा सातबारा अद्ययावत सातबारा मोहीम अकरा ते सतरा मार्च या कालावधीमध्ये पाचोरा तालुक्यातील शेतकरी, खातेदार, नागरिक यांच्याकडून ग्राम महसूल अधिकारी व मंडळ अधिकारी स्तरावर अर्ज प्राप्त करून घेऊन एकवीस मार्च रोजी मंडळ मुख्यालयाच्या ठिकाणी सकाळी दहा ते पाच या वेळेत शिबिर आयोजित करण्यात आले आहे. या शिबिराचा लाभ घ्यावा असे आवाहन तहसीलदार विजय बनसोडे यांनी केले आहे. फोकस मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.